shubh vivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिनी अथर्वला म्हणत असते की अथर्व, तुझी ही काय जी आता मस्ती आहे ना ती बंद कर आणि टार्टरपणा तरी जरा कमी कर. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की आता कसला टार्टरपणा आणि कसलं काय, अरे आता माझं लग्न झालंय म्हटल्यावर सगळं संपलं, असं तो तोंडातल्या तोंडात पुटपुटत असतो. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की अरे अथर्व, हे काय मी तुला सांगितलं नव्हतं लग्न करण्यासाठी, आणि काय आहे तू तोंडात तोंडात पुटपुटशील आणि आम्हाला कळणार नाही असं काही होणार नाही, आणि कळलं का आम्हाला लग्नासाठी तुला सांगितलं नव्हतं, खरं तर तुलाच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार व्हायचं होतं, मला लग्न करायचंय करायचंय म्हणून स्वतःच लग्नासाठी तयार झालास ना, घरातली सगळी मोठी भावंडं लग्नाची बाकी होती आणि तुलाच लग्नाला तयार व्हायचं होतं. हे ऐकल्यानंतर आता अथर्व हसायला लागतो आणि म्हणतो की आई काय गं तू पण. तेव्हा मग आता ती म्हणते की मग काय म्हणजे काय, आणि तीही हसायला लागते. आणि तेवढ्यातच आता आकाश येतो आणि आकाश म्हणतो की अगं आई हे बघ, भूमीने जसे सामान सांगितले होते ना तसे आणले आहे, खरं तर जास्त नाही 4च वस्तू आणायच्या होता, पण काय माहिती मी कसं आणलंय ते, आणि भूमीने मला मेसेज केला होता 4च तर गोष्टी होत्या पण ते आणले. खरं तर भूमीला मला ते दाखवायचं आहे, भूमी कुठे आहे, आणि त्या वस्तू दाखवून ती ओरडते की काय काय माहिती. खरं तर मी तिला कॉल करून कन्फर्म करणार होतो, पण नेमकी माझी मोबाईलची बॅटरी डेड झाली आणि माझा फोन बंद पडला, म्हणून मग मला तिला काहीच विचारता आले नाही, असं आकाश म्हणत असतो. त्याच वेळेला तो बसतो आणि म्हणतो की भूमी कुठे आहे, भूमी कुठे गेली आहे, भूमी भूमी असा आवाज तो देत असतो. त्याच वेळेला आता आकाश बसतो आणि म्हणतो की काय माहिती कसं सामान आणलंय, मला ओरडा नाही मिळाला म्हणजे झालं. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की नाही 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 ओरडणार ती तुला, तू बरोबरच आणणार सामान, मला माहीत होतं, तुला सगळं कळतं आकाश, अरे इतका काय घाबरतोयस. तेव्हा मग आकाश म्हणतो की तसं नाही गं, मला वाटतं की आपलं सामान चुकीचं आणलं तर भूमी ओरडायची, माहिती आहे ना तुला, तिला सगळं परफेक्ट लागतं. तर इथे पौर्णिमा येते आणि आकाशला पाणी देते. तेव्हा मग आकाशला पाणी दिल्यानंतर तो म्हणतो की भूमी आहे तरी कुठे, अजून आली नाही. तेव्हा मग आता लगेच मुद्दाम पौर्णिमा म्हणते की त्या दोघीजणीही मिळून तिथे ताईच्या रूममध्ये भाजी निवडतायत. मग लगेच ती म्हणते की भाजी निवडायला एवढा वेळ कसा काय लागला. तेव्हा रागिनी म्हणते की काय अजून भाज्या निवडतायत त्या मानसीच्या रूममध्ये, एव्हाना तर भाज्या फोडणीला लागायला होत्या, पण अजून कशा काय अजून भाज्या निवडतात, अरे आकाश इतका उशीर होऊन चालत नाही. तेव्हा मानसी म्हणते की हो ना, मला तरी वाटतंय की भाज्या निवडायला दोघीजणी असताना इतका उशीर व्हायला नको, इतका कसा काय उशीर होतो तेच कळत नाही. तेव्हा मग आता लगेच आकाश पौर्णिमाला टोमणा मारत म्हणतो की पौर्णिमा, किचनमधल्या कामांना किती काय वेळ जातो याचं मॅनेजमेंट तुला समजतं, आश्चर्य आहे बुवा. एवढ्यातच आता रागिनी म्हणते की नाही रे, मला तरी वाटतंय की हे सगळं चुकीचं काहीतरी घडतंय, अरे इतका वेळ भाजी निवडायला लागायला नको. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की हल्ली ना मानसीचं काहीतरी वेगळंच चालू आहे, मला कळत नाही तिचं काय चाललंय ते, खरंच हल्ली खूप विचित्र वागते ती. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की काय तू मानसीबरोबर भांडण केलेस की काय. तेव्हा मग आता तो म्हणतो की मग भांडणार नाही तर काय करणार, तेव्हा आता आकाशला कळतं. आकाश म्हणतो की अथर्व, अरे काय तू पण एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरनं तिच्याशी भांडत बसतोस, अरे ती बिचारी किती साधी आहे, किती सरळ आहे आणि गोड आहे, पण तू तिच्याशी भांडत राहतो. पण आता लगेच अथर्व म्हणतो की काय गोड आहे, काहीच गोड नाही आहे, ती घरच्या तुमच्या सगळ्यांसाठी गोड असेल पण माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी ती तिखट वागते. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की बरं चल ठीक आहे, माझ्यासोबत चल तू, मी आणि भूमी मिळून तुझं भांडण काय ते सॉर्ट करतो, चल, असं म्हणून आकाश त्याला घेऊन जातो. आणि पौर्णिमा म्हणते की आई आता काय घडणार आहे मला काहीच कळत नाही. तेव्हा आता पौर्णिमा ही रागिणीला म्हणते की आई नेमकी ही भूमी गेली कुठे असेल काहीच कळत नाहीये. त्याच वेळेला आता रागिणी म्हणते की नक्कीच हिचं काहीतरी चालू आहे जे आपल्याला कळत नाहीये, नेमकं हिचं काय चाललंय ते बघितलं पाहिजे. त्याच वेळेला आता पौर्णिमा ही तिला म्हणते की आता आपण ठिणगी तर टाकली आहे ना, बघूया काय होतं ते, जर भूमी तिथे नसेल तर मग खूप मजा येणार आहे असं ती म्हणत असते. त्याच वेळेला इथे आता रागिणीला एक अननोन नंबरवरून फोन येतो आणि तो फोन ऐकल्यानंतर ती खूपच दचकते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की प्रशांत हा घरी आलेला असतो आणि तो त्या गॅरेजपर्यंत पोहोचतो. तेवढ्यातच आता भूमी त्याला म्हणते की बरं झालं प्रशांत तू आलास. तेव्हा मग तो म्हणतो की बोल ना ताई काय झालं आणि तू इथे काय करते. तेव्हा मग प्रशांतला ती म्हणते की हे बघ आता एक काम करायचं आहे, आता तू इथे थांब, या माणसावर व्यवस्थित लक्ष ठेव, याला इकडचं तिकडे हलू देऊ नको आणि कोणालाही कॉन्टॅक्ट करू द्यायला नको. जरा जरी इकडे तिकडे हालचाल तुला चुकीची वाटली तर सरळ पोलिसांना फोन कर आणि याच्याबद्दल काही ते कॉन्टॅक्ट कर. तेव्हा प्रशांत म्हणतो की ताई तू अजिबात काळजी करू नको, मी याचं काही ते व्यवस्थित बघतो, मी आकाशला ताबडतोब घेऊन येते नैवेद्य दाखवून, असं भूमी म्हणून निघते. त्याच वेळेला तो माणूस बाजूला जातो तेव्हा त्याला प्रशांत म्हणतो की काय रे कुठे चाललायस. त्याच वेळेला तर तो म्हणतो की साहेब तुमच्यासाठी स्टूल आणतोय बसायला, आणि मग तो स्टूल देतो बसायला आणि प्रशांत त्याच्याकडे लक्ष ठेवत असतो आणि तो त्याची गाडी रिपेअर करत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आकाश आणि अथर्व दोघंजणही मानसीच्या रूमच्या बाहेर असतात आणि दोघेजणही आवाज देत असतात. आकाश म्हणतो की मानसी दरवाजा उघड, दरवाजा उघड, पण मात्र मानसी काही दरवाजा उघडत नसते. आकाश म्हणतो की काय झालं आहे, का दरवाजा उघडत नाही आहात? तेव्हा अथर्व घाबरतो आणि म्हणतो मानसी काय झालंय, तुम्ही बाहेर आहात ना? तर इथे मानसी खूपच घाबरलेली असते, नेमकं काय होणार याची भीती तिला वाटत असते. ती म्हणते की आता हे लोक बाहेर आले, आता हे लोक मला चार प्रश्न विचारत राहणार, मी काय करू, अजून भूमिताई आली नाही आणि जर मी भूमिताईला बाहेर पाठवलं हे जर त्यांना कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणूनच आता मानसी सारखी सारखी खिडकीत जाऊन बघत असते पण ती काही आलेली नसते. आकाश म्हणतो की काय झालंय या दोघींचा जराही काही आवाज कसा नाही. तेवढ्यात मुद्दाम मानसी आवाज देत नाही म्हणून रागिनी आणि पौर्णिमा धावत येतात. रागिनी घाबरते आणि म्हणते की बापरे काय झालं असेल, भूमीची तब्येत एव्हाना ठीक झाली नाही, भूमी परत चक्कर येऊन पडली वगैरे की काय. तेव्हा आता लगेच अथर्व म्हणतो की असं काही घडलेलं नसणार कारण आतमध्ये मानसी आहे, तुम्ही जरा प्लीज थांबा. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की मला तरी वाटतंय की भाऊजी तुम्ही दरवाजा तोडावा, त्यावरूनच कळेल की नेमकं काय आहे आणि हे कुठे काय करतायत ते. त्याच वेळेला आता अथर्व म्हणतो की तोडू का दरवाजा? तेव्हा रागिनी म्हणते की हां तोड, आता काय तोडावाच लागेल. मग आकाश आणि अथर्व दोघंजणही दरवाजा तोडायला लागतात आणि त्याच वेळेला तो लॅच आता उघडण्याच्या मार्गावरच असतो आणि मानसी आतमध्ये खूप घाबरलेली असते.
ताई प्लीज लवकर ये असं ती बोलत असते आणि दरवाजा आता उघडला जातो. त्याच वेळेला समोर मानसी बसलेली दिसते आणि मानसी भाज्या निवडत बसलेली असते. त्याच वेळेला आता ते लोक ओरडतात आणि म्हणतात की अगं मानसी, तुझं लक्ष तरी कुठे आहे? त्याच वेळेला आता अथर्व आणि आकाश तिच्याजवळ जातात आणि मानसी म्हणते की ओ सॉरी, काय झालं, माझ्या कानामध्ये कॉर्ड्स होते, तुम्ही काही बोलत होतात का? तेव्हा अथर्व म्हणतो की अगं मानसी, तुझं लक्ष आहे तरी कुठे? अगं केव्हाचे आम्ही दरवाजा वाजवतोय, अगं आम्ही घाबरलो, आतमध्ये काय झाले आणि काय नाही. तेव्हा मग ती म्हणते की ॲक्च्युली मी कानामध्ये गाणे ऐकत होते म्हणून मला आवाज आला नाही. अथर्व म्हणतो की तुला काही घरातली खबरबात आहे की नाही, घरात काय घडतंय काय नाही, तुला काय फोक सिंगर व्हायचंय का गाणे ऐकून ऐकून? तेव्हा रागिनी म्हणते की अथर्व बाळा शांत हो, प्लीज शांत व्हा, पण मला सांगा की एवढ्या सगळ्यामध्ये भूमी आहे तरी कुठे? मानसी इथे भाजी निवडते तर भूमी कुठे गेली? तेव्हा मग आता मानसी शांत बसलेली असते, ती तिच्या प्रश्नाला काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यातच समोरून भूमी हात पाय पुसत बाहेर पडते आणि म्हणते की अरे काय झालं, अगं मानसी केव्हाचा कोणतरी दरवाजा वाजवतोय. तेव्हा ती म्हणते की अच्छा तुम्ही सगळेजण आहात का? अशा प्रकारे आता भूमीने छानच रागिणीच्या प्लॅनला तोड दिलेली असते आणि ती दरवाजातून बाथरूमच्या बाहेर पडते आणि ती म्हणते की आकाश, अरे मी जरा फ्रेश होण्यासाठी आतमध्ये गेले होते, मला फ्रेश व्हायचं होतं, तोपर्यंत मी मनूला म्हणाले की तू काही ते आवरून घे. तेव्हा ती म्हणते की हो हो ताई आतमध्ये होती आणि ताई अगं माझ्या कानामध्ये ना कॉर्ड्स होते म्हणून मला काहीच कळलं नाही, कोणाचाच आवाज आला नाही. तेव्हा आता लगेच अथर्व म्हणतो की हे ना काहीतरी चुकीचंच आहे, मला अजिबात आवडत नाही आहे हे सगळं. तेव्हा आता मुद्दामच आकाश विचारतो की पण मला सांग भूमी, तुला आवाज आला नाही का आणि भाजी निवडायला तुम्हाला इतका वेळ कसा काय लागला? तेवढ्यातच आता भूमी मुद्दामच खोकण्याचं नाटक करू लागते आणि आकाश तिला पाणी देतो आणि त्याच वेळेला तो विषय तिथल्या तिथे टाळला जातो आणि भूमी मुद्दाम म्हणते की अगं मनू चल आपण भाज्या लवकर लवकर फोडणीला घालूया, नाहीतर उशीर होईल आणि असे म्हणून सगळ्यांना ती तिकडून पळवून लावते. आणि नंतर मग आता अथर्व म्हणतो की काय चाललंय यांचं नेमकं? तेव्हा आकाश त्यांना शांत करतो आणि म्हणतो की त्याने मुद्दाम केलं नाही, सोड ना. आणि तो आकाश त्यांना बाहेर घेऊन जातो. नंतर आता पौर्णिमा म्हणते की आई यांचं नेमकंच काहीतरी वेगळं चालू होतं आणि भूमी म्हणते की चल मनू पटापट फोडणी घालते, तू तिथे पीठ मळायला घे आणि सगळं लवकर होईल असंच बघ, नाहीतर आपल्याला लवकर लवकर मलाही निघावं लागेल, आकाशला घेऊन जायचं आहे. तेव्हा भूमीला ती म्हणते की ताई एक काम कर, प्रशांतला सांग सगळं ठीक आहे ना तिकडे. तेव्हा मग ती प्रशांतला फोन करते आणि त्यानंतर म्हणते की बाळा प्रशांत सगळं ठीक आहे ना तिकडे, आम्ही इथे नैवेद्याचा आटोप आणि मी आकाशला घेऊन लवकर तिथे जाते, तोपर्यंत तू तिथे जरासं सांभाळ आणि प्लीज बाळा तुझा वेळ जात असेल ना. तेव्हा तो म्हणतो की ताई अगं तुझा भाऊ आहे मी छोटा, सगळं काही करू शकतो, माझ्याकडे आहे वेळ, तू काळजी करू नको, तू आरामात ये असं म्हणून तो फोन ठेवतो. आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते की चल लवकर लवकर नैवेद्य दाखवूया. आता आजी म्हणते की आकाश भूमी तुम्ही दोघेही आरती घ्या, आकाश तू गणपतीची घे आणि भूमी गौराईंची घेईल असं म्हणून आता आरती सुरू होते. आणि नंतर सगळेजण आरतीसाठी जमलेले असतात. मानसीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार सुरू असतात आणि इथे भूमी ही घाबरलेली असते. देवाला मनातल्या मनातच ती प्रार्थना करत असते की देवा काहीही करा पण प्लीज माझ्या या गोष्टीला बळ द्या आणि आकाशसमोर सगळं काही सत्य येऊ दे. आणि त्यानंतर मग आता आकाश हा सगळ्यांना आरती देत असतो आणि मग भूमी ही आतमध्ये जाते आणि गौराईंसाठी नैवेद्य ती घेऊन येत असते. नंतर मग आता आकाश हा सगळ्यांना आरती द्यायला लागतो आणि इथे रागिणीच्या मनात मात्र वेगळंच टेन्शन सुरू असतं आणि तितक्यात भूमी येते आणि मानसी देखील येते आणि मनू म्हणते की ताई हे बघ, हे 11 नैवेद्याचे ताटं आहेत, तू जसं सांगितलंस तसंच आणलेलं आहे. मग आता लगेच रागिणी म्हणते की हे नवीन काय 11 ताटं म्हणजे? तेव्हा मग भूमी म्हणते की काय ना, गेले काही दिवस माझ्या आणि आकाशच्या संसारामध्ये खूप काही खाचखळगे आले आणि खूप वाईट दिवस आले गेले, पण सगळ्यातून आम्ही व्यवस्थित बाहेर पडलो, म्हणूनच आम्ही अन्नदान करायचे ठरवले. 11 लोकांना अन्नदान करण्याचं ठरवलेलं आहे. हे म्हटल्यावर आता आजी म्हणते की अगदी योग्य केलंस तू. आणि आकाश म्हणतो की खरंच अन्नदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे आणि हे माझ्या भूमीशिवाय कोणालाही सुचणार नाही. तेव्हा भूमी म्हणते की काय आकाश तुझं पण. त्याच वेळेला इथे आता रागिणी म्हणते की बरं अन्नदान करायचं ना, मग आपण सगळ्या कुटुंबाने करूया, एक काम करूया आपण सगळेजण जाऊया ना, जेवून घेऊया आणि म्हणजे कसं आहे सगळ्या जणांनाच हे अन्नदान करता येईल, सगळ्यांच्याच पदरी पुण्य पडायला हवं ना. नंतर मग आता लगेच भूमी म्हणते की आत्या कसं आहे ना, तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे, पदरी पुण्य तर सगळ्यांच्याच पडायला हवं, पण कसं आहे ना, माझे बाबा म्हणतात की कधीही भरलेल्या पोटावर अन्नदान होत नसतं, भरलेल्या पोटी कधी सेवा केली जात नसते, म्हणूनच आम्ही दोघेही न जेवता पुढे जातोय आणि तिकडे नैवेद्य दाखवला, आपल्या देवाचा नैवेद्य झाला की त्यांना नैवेद्य देऊन मगच मग घरी येणार असं माझं ठरलं आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते आणि तसंही आत्या तुम्ही उगीच कशाला जेवायच्या थांबताय, तुम्ही आणि आजी दोघीजणी जेवून घ्या ना, उगीचच कशाला, कारण तुमची वेळ चुकून चालणार नाही. मग आकाश तूच बघ, तुला चालणार आहे का आजी आणि आईने उपाशी राहिलेलं? तेव्हा मग आकाश म्हणतो की मला बाकी हे सगळं काही माहिती नाही आहे, पण मला इतकंच कळतंय की माझ्या आजीने आणि माझ्या आईने फार काळापर्यंत उपाशी राहू नये. मग आता लगेच रागिनी म्हणते की अरे ऐका आमचं, आम्ही पण येतो. तेव्हा मग लगेच आजी म्हणते की नको अगं, मला तरी वाटतंय की आकाश आणि भूमी अगदी योग्य म्हणतायत आणि आपल्याला जेवायला उशीर झाला तर आपल्यालाच ॲसिडिटी होईल परत, म्हणूनच आपण जेवून घेऊया, भूमीला आणि आकाशला काय ते करू दे, कारण तिने तिच्या संसारासाठीच मागितले ना, मग त्या दोघांना जाऊ दे असं आजी म्हणते आणि रागिणीचं तोंड गप्प करून टाकते. त्याच वेळेला आता भूमी मात्र पूर्ण तशन देऊन रागिणीकडे बघते आणि ते दोघेजणही निघून जातात. पौर्णिमा आणि मानसीला जेवणाचा बघायला सांगतात. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे, मला तरी वाटतंय की ह्या काहीतरी वेगळ्याच प्लॅनिंगमध्ये चालत आहेत. मला वाटतंय की ह्या भूमीच्या डोक्यात नक्कीच काहीतरी वेगळं चालतंय, कारण ती अशी शांत निर्णय काहीच कुठलाही निर्णय घेणार नाही, तिच्या वागण्यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे असं ती आता त्याला सांगते. नंतर आपल्याला पाहायला मिळतं पुढच्या भागामध्ये आता भूमी मात्र आत्याला चॅलेंज देते की काही झालं तरीही आकाशसमोर मी तुमचा हा डाव आणणारच आणि आकाशची यंदाची दिवाळी ही षडयंत्रमुक्त दिवाळी असेल आणि रागिणी घाबरते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.